नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक थोडासा वेगळा प्रयोग आम्ही आवर्जून तुमच्यासाठी करतो आहोत. सध्या विविध शहरांमध्ये अक्षरशः भारतभर फार मोठ्या प्रमाणामध्ये पाडापाडी सुरू आहे आणि हे अतिक्रमण पड पडलेली बघत असताना काही जणांना आनंद होतो. प्रत्यक्षात ज्यांचा निवारा गेलेला आहे किंवा ज्यांचा पोटपाण्याचा उद्योग संकटात सापडलेला आहे त्यांना अपार दुःख होतं. आणि ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये टोकाच्या प्रतिक्रिया म्हणजे काही जण त्याच्या बाजूने बोलणार आणि काही जण विरोधात बोलणार. ह्या सगळ्यामध्ये मुळात ह्या सगळ्या ज्याला आपण नगर रचना म्हणतो, टाउन प्लॅनिंग म्हणतो, किंवा नगर हा शब्द अजून थोडासा छोटा करून त्यांचं छोटंसं गाव आहे त्याचं प्लॅनिंग समजूयात आपण वगैरे. म्हणजे कुठेही असं एक जर मानवी वस्ती वसाहत एका ठिकाणी बसणार असेल वसणार असेल वर्षानुवर्ष, तर त्याची काही एक रचना नगरांची असायला पाहिजे, अशी जी एक अपेक्षा असते ती त्याच्यातून निघून गेलेलं आहे. फक्त आपण टोकाची काहीतरी मतं देत आहोत. अगदी हडप्पा मोहनजोदडो सारखी शहरं जी सापडलेत किंवा धोलवीरामध्ये जे आता उत्खनन झालेलं आहे, आणि तेव्हा नगर रचना तेव्हाची किती सुंदर होती, रस्ते कसे नीट पद्धतीनं काढून दिलेले आहेत. किंवा मी आता तुम्हाला एक इथलं अगदी या छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण सांगतो. मलिक अंबरनी हे जे शहराची रचना सगळी केली होती, किंवा त्याच्याही जवळपास त्याच्या पंधराशे वर्ष आधी म्हणजे आजपासून दोन हजार वर्षापूर्वी पाटणापासून तिकडे म्हणजे पाटलीपुत्रपासून पैठणला येणाऱ्या रस्त्याचा एक भाग म्हणजे आपण खुलताबादून आताचं रत्नपूर तिथून खाली उतरत असताना एक तिथे दोन असे खांब आहेत, तिथून खाली जो एक दगडी रस्ता केलेला आहे तो आता पूर्णपणे बुजला गेलेला आहे, अतिक्रमण झालेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये दोन गाड्या येता येता येतील, म्हणजे एकमेकांना हे होणार नाहीत, इतका रुंद रस्ता कसा नियोजनबद्ध पद्धतीनं केला आहे. पाणी जाण्यासाठी दगडाचे खालून मार्ग कसे काढून दिलेले आहेत, इतके बारीक बारीक विचार केला की हा विषय आता संपून कुठे दिसत नाही किंवा समोर येत नाही. या सगळ्यावरती नीट समजून घेण्यासाठी म्हणजे पाडापाडीच्या बाबतीमध्ये टोकाचा विरोध किंवा टोकाचा पाठिंबा हे सगळं बाजूला ठेवून नगररचना, वास्तुशास्त्र, छोट्या गावांचं नियोजन, रस्त्याचं नियोजन, गर्दीची गर्दीचं सगळं नियोजन कसं करायचं, वाहनांचं नियोजन कसं करायचं किंवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कशी चांगल्या पद्धतीनं करता येईल, असे कितीतरी विषय आहेत की जे आपण बाजूला टाकून दिलेले आहेत. आणि गळ्याशी काहीतरी आलं की आपण पाडापाडी करून त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढायला पाहतो. म्हणजे जसं हृदयरोग झाल्याच्या नंतर तुम्हाला काहीतरी तुमचं रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेज झालेलं आहे, तुम्ही लगेच उपाय करून काहीतरी तेवढा ब्लॉक काढता, पण ब्लॉकच निर्माण होऊ नये, ती वेळच येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे असं मूलगामी विचार होत नाही. यासाठी आपण एक मालिका करतो आहोत ह्या सगळ्या विषयावरची, आणि यासाठी मी आमंत्रित केलेला आहे Analyser च्या स्टुडिओमध्ये आमचा तरुण या क्षेत्रातला मित्र, वास्तुशास्त्रज्ञ. शास्त्रज्ञ असा शब्द मी ह्यासाठी म्हणतोय की त्यानं त्याच्यावरती वेगळा विचार केलेला आहे, शौनक कुलकर्णी.
नमस्कार.
आणि दोन पद्धतीने ह्याची मी वेगळी ओळख तुम्हाला मुद्दाम करतो. म्हणजे ह्या विषयामधलं अतिशय नुसती पुस्तकी माहिती असणारे लोक वेगळे आहेत, तर ह्या विषयामध्ये व्यावसायिक पद्धतीनं काम करणारे लोक वेगळे आहेत. पण ज्यांना एकूणच सगळ्या समाजहिताचं भान आहे अशा पद्धतीनं काम करणारे लोक फार थोडे आहेत. शौनक त्याच्यापैकी एक आहे. या शास्त्राचा तो विद्यार्थी असतानाही त्यानं अतिशय चांगलं असं लिखाण दैनिक लोकसत्तामध्ये जेव्हा केलं आणि त्यासाठी त्याला विद्यार्थी असताना सुवर्ण पदक मिळालं. त्याच्यामुळे त्याचं लिखाण हे विशेषतः सोशल मीडियामध्ये या सगळ्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असो किंवा सार्वजनिक बांधकाम असो किंवा एकूण नगररचना असो याच्या बाबतीत हे केलेलं आहे. दुसरं म्हणजे आपल्या ज्या प्राचीन वास्तू आहेत त्यांच्या संवर्धनाच्या कामाचं पण एक त्याचा चांगला अनुभव पण आहे, दृष्टिकोन आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्याच्यासाठी आपण त्याला आमंत्रित केलेलं आहे की ह्या सगळ्यासाठी म्हणून एक समाजभान जे असावं लागतं. नुसतं एक रस्ता मोठा केला म्हणजे तिथले प्रश्न सुटले असं होत नाही, त्याला जोडणारे रस्ते कसे असायला पाहिजे किंवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नीट केल्याशिवाय हे प्रश्न सुट कसे, असा एक मूलगामी विचार करणाऱ्याच्यापैकी तो असल्यामुळे शौनक तुझं मनपूर्वक स्वागत Analyser च्या स्टुडिओमध्ये. पहिला प्रश्न म्हणण्याच्या पेक्षा मला एक सर्वसामान्य लोकांच्या मनामधली एक क्युरियासिटी म्हणा किंवा उत्सुकता अशी आहे की असं का होतं की पाडापाडी करायची वेळ येते त्याच्या आधीपर्यंत सगळ्यांनी डोळेझाक केलेली असते, ती अतिक्रमण झालेली असतात, होत राहतात आणि वस्तुतः ही अतिक्रमण कितीतरी ह्याचा एका अर्थाने फायदा सर्वसामान्य लोकांना होतच असतो. म्हणजे मला घराच्या जवळ दुकान पाहिजे असतं आणि भले मग ते अतिक्रमित जागेत का असं, पण ते माझ्या सोयीचं असल्यामुळे आजपर्यंत मी त्या दुकानाचा फायदा घेत असतो. आणि आता जेव्हा अतिक्रमणवाले येतात, मोजतात आणि ते दुकान पडतं, परत मीच तिकडे टाळ्या वाजवतो की बरं झालं ते दुकान पडलं म्हणून. म्हणजे ही जी एक दुटप्पी भूमिका सामान्य नागरिकांची सुद्धा आहे. तर ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये विशेषतः आता हे जे पाडापाडीची सगळी मोहीम सुरू झालेली याच्या बाबतीमधलं एक तुझं पहिलं एक मत त्या विषयातला तज्ज्ञ म्हणून, सर्वसामान्य नागरिक म्हणून नव्हे, तर तू काय म्हणू शकशील?
नमस्कार. सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो Analyser चे, कारण इतक्या महत्त्वाच्या विषयाला त्यांनी हात घातला आणि एक सोशल डिस्कोर्समध्ये याची काहीतरी चर्चा व्हावी अशी एक इच्छा त्यांनी व्यक्त केली. अ, मी एक आर्किटेक्ट आणि अर्बन डिझायनर आहे. शिवाय ह्या विषयाची मला आवड असल्यामुळं याच्या इतिहासाकडे आणि याचा अभ्यास मी वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो. अ, हे सगळं शिकत असताना, विद्यार्थी म्हणून बघत असताना, अभ्यास करताना आणि आता मागच्या काही वर्षांपासून ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना काही गोष्टी जाणवतात त्या अशा की सगळ्यात आधी अ, मला हे सांगायला पाहिजे की टाउन प्लॅनिंग किंवा नगररचना हा विषय आपल्याकडे एक सिस्टमॅटिकली आणला तो अ, इंग्रजी शासन पद्धतीने आणला. बाकी सगळ्या व्यवस्था जशा त्यांनी लावल्या तसं त्यांनी नगर रचनेसाठी एक स्वतंत्र खातं निर्माण केलं, त्याच्या काही नियमावली निर्माण केली, ती नियमावली मंजूर करून घेऊन त्यानुसार तुमच्या इमारतीचा आराखडा तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जाऊन तुम्ही मंजूर करून घेता आणि मग बांधकाम करता. ही जी सगळी पद्धती आहे ही ब्रिटिश शासन व्यवस्थेमधून आपण जशाला तशी उचलली. बरं, ह्यामध्ये काही गैरही नव्हतं, कारण तोवर आपण राहत होतो खेड्यांमध्ये, निमशहरी भागांमध्ये, शहरांचे आकार फार मोठे नव्हते, त्यामुळं प्रत्येकाने स्वतःच्या म- पद्धतीने स्वतःच्या मर्जीप्रमाणे बांधकाम केलं तरी ते चालण्यासारखं होतं. आता त्याला काहीतरी एक चौकट अपेक्षित होती, ती इंग्रजी शासन पद्धतीने आपल्याला घालून दिली. स्वातंत्र्यानंतर नगररचनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रयोग झाला तो नेहरूंच्या काळामध्ये. पंजाबची फाळणी झाली आणि त्याची राजधानी लाहोर पाकिस्तानात गेली. पंजाब पेप्सू जे संस्थानं होती आणि हरियाणाचा भाग यांना वेगळं वेगळं राज्य म्हणून ठेवायचं की एकत्र असावं, असा सगळा एक वाद निर्माण झाला. शिवाय त्याला राजधानी काय असावी, आणि मग नवीन भारताची भारताचा पाया जेव्हा घातला जातोय तेव्हा अशा वादांवर पडदा टाकून एक नवं आणि नव्या भारताच्या व्हिजन असलेलं एक शहर उभं करावं म्हणून नेहरूंनी चंदीगडचं काम सुरू केलं. चंदीगडसाठी ली कॉर्बुझियर नावाच्या फ्रेंच आर्किटेक्टना बोलवणं धाडलं गेलं आणि त्यांनी बनवलेल्या आराखड्यांनुसार चंदीगड उभं राहिलं, गांधीनगर उभं राहिलं, जी गुजरातची आज राजधानी आहे.
राजधानी आहे. Maharashtra आणि गुजरातचं विभाजन झाल्याच्या नंतर त्यांना मुंबई ही राजधानी होती.
विभाजन झाल्यामुळे त्यांनाही राजधानीची कमतरता निर्माण झाली,
सगळे जे मुंबईवरती बोलतात ना, महागुजरात नावाच्या राज्याची राजधानी मुंबई होती. जसं आपण मुंबईवरती अधिकार सांगतो ते बरोबर आहे, त्याच पद्धतीनं गुजरात पण ह्याचा भाग होता. गुजरात म्हणजे गुजराती काहीतरी लुटून न्यायला लागलेत वगैरे असं नाही, त्या राज्याची आधी जशी आपली एक म्हणजे मराठवाडा जिथं आपण बोलतोय आपली राजधानी हैदराबाद होती. त्याच्यामुळे आपण समजा उद्या हैदराबाद आमची राजधानी म्हणलं, ते म्हटली ह्यांना मराठी लोकांना काय देणे घेणे, पण तसं नाही. ह्या राज्याची म्हणजे आम्ही ज्या प्रदेशात राहतो त्याची राजधानी हैदराबाद होती. त्याच्यामुळे गुजरातची राजधानी मुंबई होती आणि गुजरातला वेगळी राजधानी म्हणून गांधीनगर विकसित करावं लागलं.
म्हणून गांधीनगरची रचना करण्याचं काम चालू झालं. तसंच भुवनेश्वरचं काम चालू झालं. आणि आपल्याला माहिती नसतं, शिवाय हा विषय शिकवताना कॉलेजांमध्ये सुद्धा जी उदाहरणं दिली जातात ती सगळी पाश्चिमात्य, पण विविध प्रकारच्या रचनांचं काम भारतामध्ये सुद्धा त्यावेळेला चालू झालं होतं.
भारतीय
अगदी आजपर्यंत आपण बघतो की तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचं जेव्हा विभाजन होतं तेव्हा त्याचं कॉम्पन्सेशन, हैदराबाद तुटल्याचं कॉम्पन्सेशन म्हणून आंध्र प्रदेशला अमरावतीसारखी नवी राजधानी वसवण्यासाठी दिली जाते, जिचं काम सर नॉर्मन फॉस्टर सारख्या प्रतिथयश आर्किटेक्टकडे दिलं जातं, जे अर्बन डिझायनर सुद्धा आहेत.
अमरावती
तर ह्या ज्या चौकटीमध्ये Maharashtra ने आणि भारत सरकारने काम सुरू केलं आणि एम आर टी पी म्हणजे Mumbai regional town planning act एकोणीसशे सदुसष्टला आला, त्याच्या चौकटीमध्ये काम चालू राहिलं.
तो असं सजेस्ट करतो की दर पंधरा वर्षांनंतर नवीन डेव्हलपमेंट प्लॅन, ज्याला सर्वसामान्य भाषेत आपण डीपी म्हणतो, त्याचं काम होत राहायला पाहिजे.
डीपी
बरं, ती रचना अशी आहे की पहिली पाच वर्ष नव्या डीपीसाठीच्या सूचना मागवल्या जायला पाहिजेत, पुढची पाच वर्ष ऑफिसमध्ये त्यावर रेखा आरेखन व्हायला पाहिजेत, त्याच्या पुढची पाच वर्ष प्लान पब्लिश होऊन नागरिकांकडून त्याच्यावर आक्षेप मागवले जायला पाहिजेत.
आक्षेप त्याच्यावरची
हे सगळं होत असताना पॅरलली आधीचा डीपी पंधरा वर्ष इफेक्टिव्ह आहे, त्याच्या शेवटच्या पाच वर्षात हे आक्षेपांचं निरसन होऊन नवीन डीपीची रचना पूर्ण होऊन तो जेव्हा संपेल तेव्हा पुढचा डीपी लागू व्हायला पाहिजे आणि त्याच्या पुढच्या डीपीसाठी पॅरलली ही सगळी कामं चालू राहायला पाहिजेत.
चालू येतो. हा हम्म
पण आपण बघतो की दुर्दैवाने छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरांमध्ये आता तीस तीस चाळीस चाळीस वर्ष नव्या डीपीचं काम होतच नाही. आणि जेव्हा जुने डीपी बनलेले आहेत तेव्हा त्यांचे जे आवा त्यांचा जो आवाका आहे, शहराचा आवाका आहे, त्या आवाकाच्या खूप पुढं शहर विस्फोट झाल्यासारखं वाढत गेलं. त्याला पर्याय नव्हता, कारण आपण खाजगीकरण उदारीकरण एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये स्वीकारलं. तिथून नव्याने जी रचना सगळी सुरू झाली, समाजशास्त्रीय ढवळण झाली, राजकीय ढवळण झाली, तिचे परिणाम वास्तुशास्त्रावर आणि नगररचनेवरही दिसून आले. अचानक लोकांची लोकांचा ओढा
हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या की दर पंधरा वर्षाच्या नंतर डीपी बदलला पाहिजे आणि त्याच्यासाठीचं जे एक शास्त्रशुद्ध पद्धतीनं शौनक सांगतायत, आपण दुर्दैवाने तसं होत नाही, ती जुने डीपी राहतात. म्हणजे एका अर्थाने लोकांचा पण पूर्णपणे दोष आहे असं नाही, आज सगळा जो दोष आपण लोकांवरती नेऊन ठेवतो आहोत.
आणि मग लोक लोकसंख्येचा विस्फोट झाला, वेगळ्या वेगळ्या भागांमधून लोक शहरांकडे यायला लागले, पण शहरांची हद्द मात्र ती जी होती तीच होती. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्याच परिप्रेक्ष्यातून बोलायचं झालं तर खोकडपुऱ्यातली शिवाजी हायस्कूल वगैरे तिच्या समोर जो रस्ता आहे ती एकेकाळी हद्द होती. त्यानंतर जालना रोड हा त्या काळातला बायपास म्हणून बनवला गेला, जालना रोड ही एकेकाळी हद्द होती. जालना रोड नंतर तिचा बायपास म्हणून सध्याचा बीड बायपास बनवला गेला, ती एकेकाळी हद्द होती.
बीड <laughs>
तिच्यानंतर आता एक नवीन धुळे सोलापूर हायवेचा बायपास बनवला गेला, ती एकेकाळी हद्द आहे.
धुळे सोलापूर.
आता आपण प्रपोजल्स देतो की आपल्याला ऑरिक सिटी म्हणजे औरंगाबाद इंडस्ट्रियल सिटी नावाचं एक नवीन शहर वसवायचं आहे, जे सध्याच्या छत्रपती संभाजीनगरच्या हद्दीपेक्षा दुप्पट मोठं असणार आहे, जे शेंद्रा आणि बिडकीनला जोडणार आहे आणि तो पूर्ण पट्टा एक होऊन नव्याने एक औद्योगिक शहर आपण वसवणार आहोत. त्याच्या पुढे ती हद्द कितीतरी पुढे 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 जात राहील, तर असं काळाच्या टप्प्यामध्ये ही हद्द वाढत जाणार आहे. हा पहिला भाग झाला. आणि मग आधी लोकसंख्या येते, ती आधी तिथं वसते, त्या भागामध्ये त्या त्या वेळेला तिथं असणारी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ती ग्रामपंचायत असो, नगर परिषद असो, नगरपंचायत असो, ती त्या त्या घराला त्या त्या नागरिकाला काही बांधकाम परवाना देते, तिच्यावर आधारित ते बांधकाम उभं राहतं. आणि मग नव्याने जेव्हा हद्दवाढ होऊन आपण आपले डेव्हलपमेंट प्लान्स नव्याने तिथे देतो, त्यावेळेला मग आपण म्हणतो की अरे हा रस्ता तर पंध आता पंधरा मीटरचा नाही, आता पस्तीस मीटरचा, आता चाळीस मीटरचा, आता पंचेचाळीस मीटरचा, साठ मीटरचा, जे काही असेल. आणि मग लोकांच्या दोन दोन गल्ल्या अक्षरशः बांधलेल्या त्यामध्ये जातात.
मीडिया सेन्सिटायझेशन सुद्धा इथं खूप महत्वाचं आहे की सेन्सिटिव्हली आणि डेलिकेटली हा प्रश्न बघायला पाहिजे की पाडली जाणारी प्रत्येक मालमत्ता ही अतिक्रमण नाहीये. त्यातल्या कितीतरी लोकांची घरं ही त्यावेळेला त्या काळी तिथं असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडून परवानग्या घेऊन त्याची कागदपत्र आहेत त्यांच्याकडे.
त्याच्या परवानगीने वैधच आहेत, वैध आहेत.
मग आता त्या असलेल्या कागदपत्रानुसार हद्द वाढ करून त्यांनी काही वाढीव बांधकाम केलं असेल तर ते थोडंफार अतिक्रमण त्या त्या प्रति इमारतीमागे असू शकतं वगैरे, हा सगळा पुढचा खूप खोलात जाण्याचा प्रश्न झाला. पण आज आपल्याला ज्या मोठ्या रस्त्यांची गरज भासत आहे ती अचानक का निर्माण झाली? दोन हजार एकोणीस पर्यंत नव्यानी हायवेजची बांधकामं पूर्ण होत आली दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत,
म्हणजे भाजपच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये हे सगळं नियोजन झालं आणि ती रस्त्याची कामं चालू होती, पण प्रत्यक्ष ती रस्ते ते रस्ते पूर्ण होणे आणि त्याच्यावर वाहतूक चालू होणे दोन हजार एकोणीस उजाडलं साधारणतः.
दोन हजार एकोणीसच्या आसपास. शिवाय मग कोविड आला आणि मग असं झालं की सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत रेल्वेनी प्रवास करणं माझ्यासाठी धोक्याचं आहे आणि दोन तीन वर्ष मी घरीच बसलोय, त्यामुळे माझा पगार एका जागी साचलेला आहे. तर असा एक खूप मोठा वर्ग निर्माण झाला की ज्यांनी स्वतंत्र वाहन घेण्यासाठी तो पैसा मार्गी लावला आणि ऑटोमोबाईल ची खरेदी खूप मोठ्या प्रमाणात झाली. त्याच वेळेला भारतामध्ये एक स्थित्यंतर होत होतं की आपण दिवसागणिक अक्षरशः कित्येक किलोमीटर्सची नवीन हायवेजचं उद्घाटन करत चाललो होतो. आणि मग एका छत्रपती संभाजीनगरचंच उदाहरण जर पाहिलं तर दोन हजार चौदा पर्यंत जर माझ्या शहराकडे दाही दिशांकडून येणाऱ्या एकूण मार्गिकांची संख्या जर मी मोजली तर कदाचित विदर्भाकडून चार मार्गिका येत असतील, मराठवाड्याच्या दिशेकडून दोन मार्गिका येत असतील, खानदेश आणि नाशिकच्या दिशेकडून कदाचित दोन चार मार्गिका येत असतील, पुण्याच्या भागाकडून दोन चार मार्गिका येत असतील.
नगरकडून नगरकडून पण हम्म
तर अचानक समृद्धी महामार्ग निर्माण होतो, अचानक मोठे मोठे हायवेज एक्सपांड केले जातात आणि ह्या वीस मार्गिका जर येत असतील असं गृहीत धरलं तर ते आता चाळीस मार्गिका येतात आणि चाळीस मार्गिकांवरून माझ्या शहरात येणाऱ्या गाड्या ह्या काही रात्री त्या शहरावर झोपण्या त्या रस्त्यावर झोपण्यासाठी थांबत नाहीत, त्या प्रत्येक गाडीला शहराच्या आतमध्ये यायचंच आहे.
हम्म
पण मीन व्हाईल ह्या मागच्या लॉस्ट डिकेड, आता ज्याला अर्थशास्त्रज्ञ म्हणतात की ते डिकेड आपण प्रगतीसाठी वापरू शकलो नाही दुर्दैवानी, त्या लॉस्ट डिकेडमध्ये आपल्या शहरांच्या मधल्या रस्त्यांच्या मार्गिका मोठ्या झाल्याच नाही. म्हणून मग अचानक आपल्याला असं वाटायला लागतं की उदाहरण आपण छत्रपती संभाजीनगरचं घेतोय पण हे पूर्ण Maharashtra त पूर्ण देशात हेच घडतंय की मग केम्ब्रिजचा चौक असा वाटायला लागतो की तिथं एक ब्लॉकेड तयार होतोय, किंवा असं वाटायला लागतं की जळगावकडे हर्सुल हे एक बॉटलनेक तयार झालंय, असं वाटायला लागतं पुण्याकडे येत असताना दौलताबाद टी पॉईंट असेल किंवा नगर नाका असेल, हे बॉटलनेक्स निर्माण होत आहेत आणि तिथं आता अचानक मग रस्ता रुंद करायचा आहे.
गर्दी वाढली. दौलताबाद टी पॉईंट, नगर नाका
आणि मग सर्वसामान्य शहरामध्ये राहणारी लोकसंख्या ही त्या पर्टिक्युलर भागामध्ये ज्यांची निवासी किंवा व्यावसायिक आस्थापना आहेत त्यांच्याकडे गुन्हेगारी प्रवृत्तीनं म्हणजे गुन्हेगार आहेत अशा दृष्टीनं बघायला लागतात. इतके दिवस जसं सर म्हणाले की त्या कोपऱ्यावरच्या दुकानांचा मीही लाभ घेतच होतो, पण आज अचानक मला असं वाटायला लागतं की अरे हे दुकान इथून उठायला पाहिजे कारण माझी गाडी एक तास तिथे अडकून राहते, पटकन शहरामध्ये येत नाही.
शिवाय मधल्या काळामध्ये शहरामध्ये जे काही पाच, सहा, आठ, दहा महत्वाचे रस्ते होते त्याच्यामध्ये जी हायरार्की असायला पाहिजे, जशी ती कुठल्याही व्यवस्थेमध्ये असते की देशाच्या पंतप्रधानापर्यंत ॲक्सेस हा अचानक मला एकट्याला नाही मिळू शकत, मला माझ्या आमदारापर्यंत पोहोचावं लागतं माझा प्रश्न घेऊन. ते कदाचित खासदाराकडे जातील, ते खासदार कदाचित पर्टिक्युलर पार्लिमेंटरी कमिटीकडे किंवा मंत्र्याकडे जातील.
खासदाराकडे जातात, बरोबर, मंत्र्याकडे जातात, मग ते पंतप्रधान.
ती कमिटी त्यांचे जे काही म्हणणं असेल ते योग्य वाटलं तर त्यांच्या ऑफिसकडे नेतील आणि मग ते पंतप्रधानापर्यंत पोहोचेल. आपल्याकडे असं झालंय की दहा मार्गिकांचा एक बीड बायपास बनतो आणि त्यावर एक किंवा दोन मार्गिकेचा सहा किंवा नऊ मीटर रुंदीचा रस्ता सरळच येऊन जॉईन होतो. तर ही हायरार्की मेंटेन जोपर्यंत आपण करू शकणार नाही तोपर्यंत सर आपल्याला हे हायवेज दहा रुंदीचे करा, दहा मार्गिकांच्या रुंदीचे करा की वीस मार्गिकांच्या रुंदीचे करा, हा प्रश्न सुटणार नाही.
नाही, एक फार चांगला शास्त्रीय मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ की दोन हजार एकोणीस पर्यंत रस्त्यांची कामं होत होती, नंतरचा कोरोना, त्याच्यानंतर लोकांची वैयक्तिक वाहनं खरेदीची वाढलेली त्यांची ताकद म्हणा किंवा त्यांच्याकडचं तेवढे पैसा संपत्ती म्हणा, आणि मग त्या वाहनांचा वापर वाढणे, आणि मग तुम्हाला जे असं अचानक आज गर्दी दिसतीये ती अचानक झालेली नाही, हा एक मुद्दा. दुसरा जो त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. एक रस्ता तुम्ही मोठा दुरुस्त करताय, मोठा करताय, समृद्धी महामार्ग उभा करताय, पण त्याला अप्रोच करणारे जे दुसरे रस्ते आहेत त्यांच्या संदर्भामध्ये काय आहे. म्हणून त्याने जे उदाहरण सांगितलं की तुमचा स्थानिक तिथला नगरसेवक, तुमचा आमदार, तुमचा खासदार, मंत्री आणि नंतर पंतप्रधान, अशा मार्गाने समजा एखादा विषय जात असेल, त्याच पद्धतीनं वाहतुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा तुमच्या गल्लीतला रस्ता, त्याच्यानंतर तुमच्या त्या शहरातला रस्ता, त्याच्यानंतर तुम्ही त्या मुख्य रस्त्याला भिडणारा रस्ता आणि त्याच्यानंतरचा मोठा रस्ता, असे किमान तीन ते चार टप्पे असतील तर ते बॉटलनेक सारखं एका ठिकाणीच गर्दी झाली असं दिसणार नाही. फार चांगला आणि फार व्यवस्थित आणि थोडंसं सोपं करून तुम्ही सांगितलं, त्याच्याबद्दल <laughs> धन्यवाद. फक्त आपण पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला अशी विनंती करेल की ह्याला उपाय आपल्याला कशा पद्धतीनं करायचे आहेत, एक.
अगदी.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यासाठीच धोरणामध्ये काय कसे बदल करावे लागतील, कारण की जो तुमच्या बोलण्यातून येत आहे की ह्याच्यासाठी नियोजन पाहिजे.
हं.
की हे असं होणार नाहीये की एक कोणीतरी कमिशनर धाडसानं म्हणतोय की मी अतिक्रमण पाडतोय आणि अतिक्रमण पडतायत, त्यांना प्रश्न सुटणार नाहीये. किंवा एक राजकीय नेता असं म्हणतोय की सगळे अतिक्रमण पाडून टाका, मी बघतोय, त्यांना हे प्रश्न सुटणार नाहीयेत. म्हणून तुम्ही जो इंग्रजांच्या पासूनचा उपस्थित केलेला मुद्दा आहे की धोरणं कशी आपल्याला बदलावी लागतील, लोकांची मानसिकता आपल्याला कशी बदलावी लागतील, आणि तिसरा जो मुद्दा आपल्याला आवर्जून पुढच्या वेळेस चर्चेत घ्यायचा आहे त्याच्याबद्दलही तुम्ही सांगा की या सगळं करत असताना त्याचं एक किमान सौंदर्यशास्त्र जे आहे, म्हणजे रस्ते, रस्त्याच्या बाजूला झाडं किंवा इमारती कशा असाव्यात, इमारतींच्या फक्त मोठ्याच पाहिजेत असं नसून त्या सौंदर्यपूर्ण किंवा तिथे हवा खेळती असणे किंवा बाकीच्या असे कितीतरी पैलू आहेत.
हं.
किंवा नगर रचनेच्या बाबतीमध्ये सुद्धा अगदी पार मनुस्मृतीमध्ये सुद्धा रस्ते कसे असावेत, रस्त्याच्या बाजूला झाडं कशी असावीत आणि कुठल्या पद्धतीची झाडं असावीत, किंवा शहराबाहेरचे म्हणजे गावातून बाहेर पडल्याच्या नंतर दुसऱ्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती झाडं कुठली लावावीत, इतपत सुद्धा बारकावे सांगितलेले, ह्याच्याबद्दल सुद्धा आम्हाला तुम्ही जरूर सांगा.
चालेल.
पहिला भाग आपण थांबूयात इथे. आम्ही हे एक नवीन मालिका सुरू केलेली आहे. तुमच्या ह्याच्यावरची मतं, तुमच्या अपेक्षा, तुमच्या मनातले प्रश्न तुम्ही जरूर विचारा. आपण त्याचा समावेश ह्याच्या पुढच्या पुढच्या भागांमध्ये करत जाऊ.
नमस्कार.
धन्यवाद.